सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्यांना शिवतारे यांना भेटायला मुंबईहून पुण्यात पाठवल्याचं कळतंय. vijay shivtare यांची नाराजी दूर करण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून प्रयत्न होतोय. काल मुंबईत बारामती लोकसभा मतदारसंघासाठी भेट घेतल्यानंतर आज vijay shivtare दौंड तालुक्यात होते, पण दौंड तालुक्याच्या दौऱ्यातून विजय शिवतारेंना पुण्यात बोलवलं गेलंय आणि त्या ठिकाणी त्यांची भेट घेऊन चर्चा केली जाते. या चर्चेनंतर vijay shivtare यांचा निर्णय बदलणार का किंवा काय निर्णय घेतला जातो हे पाहावं लागेल. दरम्यान अजित पवारांवरती शिवतारेंनी टीका केलेली आहे, आपण बघूया ते काय म्हणाले.
अजितदादांनी माझ्याशी बोलण्याचा काय संबंध येतो? अजितदादा माझ्या नेत्याशी बोलतील, अजितदादा देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलतील. अजितदादांनी माझ्यापर्यंत बोलण्याचा विषय संपून टाकलाय. माझं आयुष्य बर्बाद केलं त्यांनी. पालकमंत्री असताना मी लोकांच्या हितासाठी गुंजवणीच्या पाण्यासाठी उपोषण करत असताना पालकमंत्री असताना मुद्दामून आले नाहीत, रामराजे निंबाळकरांना येऊ दिलं नाही, मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस हे केलं, पृथ्वीराज चव्हाणांना पाप केलेलं आहे. मी त्यांना माफ केलं, त्याच्यामुळे माझी किडनी गेली, हार्ट गेलं, भोंग्याला शिवून मी परत आलोय. कदाचित हीच हिस्ट्री करायची असेल, देवाच्या मनात असेल ते, आणि म्हणून मी त्यांना माफ केलेलं आहे. एवढ्या अवस्थेमध्ये मी जेव्हा लढत होतोय 2019ला, त्यावेळी मरायला टेकलेला तर कशाला निवडणूक लढता, घरी बसा, अशा प्रकारचं उर्मट वक्तव्य करणारे आज संधी एक लोकांना मिळते की ही घराणेशाही संपवली पाहिजे. देशाचं आणि पंतप्रधानांचं सुद्धा तेच आहे की लोकशाहीमध्ये घराणेशाही संपवली पाहिजे, ती तो धोकादायक आहे. आणि म्हणून मी खरी परिस्थिती काय आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांना ब्रीफ केली. ते आणखी नेत्यांशी चर्चा करतील आणि याबाबत निर्णय घ्यावा. आत्तापर्यंत आलेले रिपोर्ट आहेत त्याच्याऐवजी आत्ता सर्वे आणि अहवाल ह्या 5 दिवसापासून आपण पुढचे घ्यावेत. आपल्याला वस्तुस्थिती माहीत पडेल आणि निश्चितपणे ही जर सीट जिंकायची असेल तर काय करावं याच्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून मी आपल्यावर सोपवतो आणि आपण त्या बाबतीतले निर्णय इतर नेत्यांशी चर्चा करून घ्यावेत असं सगळं सांगतो.